अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे जोरदार पडसाद उमटले आहेत. त्यांच्या वक्तव्याचा राज्यभर निषेध झाल्यानंतर सोलापूरकर यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यांच्या दिलगिरीनंतरही हे प्रकरण शांत झालेले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज आणि भाजपा खासदार उदयनराजे भोसले यांनी सोलापूरकरांवर जोरदार टीका केली. राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्याच्या मला नाही तर सर्व शिवभक्तांना वेदना होत आहेत, असे उदयनराजे भोसले यांनी या विषयावर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितले. ते पुढे म्हणाले की हा राहुल सोलापूरकर म्हणजे कोण आहे? तो जे म्हणाला की लाच, असे लोक जे लाच घेतात त्यांना लाचे पलीकडे काही समजत नाही. जिभेला हाड नसते मला माहीत आहे. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. काहीही बोलायचे अशा लोकांच्या जिभा हासडल्याच गेल्या पाहिजेत. जे जे महापुरुषांबद्दल असे विधान करतात, कुणीही असू देत, त्या सगळ्यांना जनतेने ठेचूनच काढले पाहिजे. दिसेल तिथे ठेचले पाहिजे, वेचून ठेचले पाहिजे, असा संतापही उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केला. या विकृतीला वाढ झाली तर देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होईल. याबद्दल आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना भेटणार आहोत, असे उदयनराजे यांनी स्पष्ट केले. या प्रकाराचे विधान करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा कायदा लागू करावा, अशी मागणी उदयनराजे यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण जपले नाही तर देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. उदयनराजे पुढे म्हणाले की अशा लोकांना यापुढे त्यांचे चित्रपट कुठेही असतील, ते अभिनय करत असतील, ते हाणून पाडले पाहिजे. चित्रपट क्षेत्रातील निर्माते आणि दिग्दर्शकांनी या लोकांना थारा देऊ नये, या लोकांना गाडले पाहिजे. याविषयी पुढे बोलताना उदयनराजे भोसले म्हणाले की हा राहुल सोलापूरकर औरंगजेबाची अवलाद आहे का, असा राग व्यक्त करत या लोकांना गाडले नाही तर देशाच्या अखंडतेला प्रश्न निर्माण होईल, याचा मी कडक शब्दात निषेध व्यक्त करतो. मला जर विचारलं तर मला असं वाटतं त्याला गोळ्या घालून मारले पाहिजे, त्यालाच नाही तर असे जे जे लोक असतील त्या सर्वांनाच, अशा शब्दात उदयनराजे भोसले यांनी आपला संताप व्यक्त केला. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.